तर शिवसेनेनं did you know या पोस्टरचं कॅम्पेनिंग केलं, त्याला उत्तर देण्यासाठी काँग्रेसनं you should know Rashtrawadi काँग्रेसनं केलं होतं. त्यानंतर आता काँग्रेसची पोस्टरबाजी बघायला मिळतेय. काँग्रेसनं पाप या नावाच्या मथळ्याखाली आता सेना भाजपच्या कारभारावरती टीका केलेली आहे. Akshay Kudkelwar आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. अक्षय, काय आहे या पोस्टरबाजीमध्ये?
रेश्मा, निवडणुकांची आचारसंहिता आणि एकंदरीत निवडणुका जाहीर झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात पोस्टरबाजीनी Mumbai तलं वातावरण आता पेटताना दिसत आहे. एक रणधुमाळी निवडणुकीची सुरुवात या पोस्टरबाजीच्या माध्यमातून विविध पक्षांनी केलेली आहे. Did you know नावाचं पोस्टर या ठिकाणी या आधी बॅनरबाजी शिवसेनेनं केली होती.
हम्म
आम्ही Mumbai मध्ये काय काय केलं 5 वर्षाच्या कार्यकाळात, या 5 वर्षामध्ये घेतलेले महत्वाचे निर्णय त्या बॅनर्सवर दाखवण्यात आले होते.
हो.
मात्र यावरच बोट ठेवत पाप नावाच्या बॅनर्सची पोस्टरची सिरीज आता काँग्रेसकडनं प्रकाशित झालेली आहे. तशा पद्धतीचे बॅनर्स Mumbai मध्ये झळकतील आणि त्यामध्ये Mumbai च्या ज्या प्रमुख समस्या आहे, जशी रस्त्यांवरील खड्ड्यांची समस्या असो, पाणी तुंबणे, कचऱ्याची समस्या, वाहतुकीची कोंडी, या विविध समस्यांसह काँग्रेस आता यांना जे सत्ताधिकारी होते महानगरपालिकेतील त्यांच्यावरती निशाणा साधतायत आणि सोबतच मन बदला Mumbai बदलेल या नावाचं स्लोगन घेऊन आता काँग्रेस मतदारांमध्ये जात आहे.
हम्म
पोस्टरबाजीच्या माध्यमातून एक मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न सगळ्याच पक्षांकडनं जसा केला जातो तसं काँग्रेसकडनं पोस्टरबाजी मोठ्या प्रमाणात दिसून येते. आणि जे आरोप प्रत्यारोप आपण जे थेट बघतो निवडणुकीच्या काळात, ते आरोप प्रत्यारोप आता एक पाऊल पुढे जाऊन आपण पोस्टरबाजी आणि बॅनरबाजीच्या माध्यमातून हे आरोप प्रत्यारोप निवडणुकीच्या काळात आपल्याला बघायला मिळतील.
हम्म
रेश्मा.
नक्कीच अक्षय, आणि मुंबईकर देखील डोळे उघडून नीट बघतायत, त्यामुळे कोण कुठला पक्ष किती पाण्यात आहे हे देखील मुंबईकरांपेक्षा चांगलं कुणालाच माहिती नसेल.